मालवणात भारतीय जनता पार्टीच्या नवीन कार्यालयाचे उद्घाटन. मालवण तालुक्यातील फौकांडा पिंपळपार आणि शासकीय रुग्णालय नजीक रवींद्र चव्हाण यांच्या प्रयत्नातून भारतीय जनता पार्टीच्या नवीन कार्यालयाचे गणेश पूजन करून भव्य दिव्य उद्घाटन सोहळा पार पडला. 5000 स्क्वेअर फूटची प्रशस्त जागा असून भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांचं स्वतःच्या कार्यालयाचे स्वप्न अखेर पूर्ण झालं आहे, अशी भावना व्यक्त करण्यात येत आहे. ह्या कार्यक्रमात पक्षाचे जिल्हा अध्यक्ष प्रभाकर सावंत, त्याचप्रमाणे इतर पदाधिकारी राजन वराडकर, बाबा परब, विजय केनवडेकर, बाबा मोंडकर, अशोक सावंत, महेश मांजरेकर यांच्यासमवेत भारतीय जनता पार्टीचे असंख्य कार्यकर्ते उपस्थित होते.
पीठावरच्या समोर असणारी सगळीच माझी सहकारी मंडळी, या सगळ्यांचं या मंगलदिनी मी स्वागत करतो. खरं तर आजचा दिवस खूप चांगला आहे. आज गुरुवार आहे, स्वामी समर्थांची कृपा आपल्या सगळ्यांवरच आहे आणि अशा दिवशी खरं तर आज अजून ऑफिसचं बरंचसं काम शिल्लक होतं, पण निवडणुकीच्या दरम्यान हे एकदा कार्यालय आपलं कार्यरत व्हावं म्हणून आपण आज फक्त गणेश पूजनाने याची सुरुवात करतोय. खरं तर मालवणसारख्या शहरामध्ये जसं महेश म्हणाला तसं एक 5000 स्क्वेअर फीटचं सगळ्याच सोयीने युक्त, मग त्यामध्ये प्रशिक्षणाच्या व्यवस्था असतील, सेतू असेल आणि सगळ्याच परिपूर्ण असं एक कार्यालय आपलं लवकरच हे सगळं पूर्ण होईल. आणि त्यानंतर मग आपले सन्माननीय रवींद्र चव्हाण साहेब असतील, सन्माननीय राणे साहेब असतील, सन्माननीय पालकमंत्री असतील आणि भारतीय जनता पार्टीची सगळी नेते मंडळी यांच्या उपस्थितीमध्ये आपण एक भव्य दिव्य असा उद्घाटन सोहळा याचा करू. पण तो सोहळा असा असेल की भारतीय जनता पार्टीचा नगराध्यक्ष विराजमान झालेला असेल, भारतीय जनता पार्टीची पूर्ण सत्ता आली असेल, अशा पद्धतीमध्ये आपल्याला त्या आनंदामध्ये आपण याचं खरं तर उद्घाटन नंतर विधिवत लोकार्पण ज्याला म्हणतो ते करू. एक व्यक्ती म्हणालो किंवा माणूस म्हटलं की त्याचं एक स्वतःचं घर असतं आणि ते घर असणं हे स्वाभाविक आहे आपल्या संस्कृतीप्रमाणे, परंपरेप्रमाणे किंवा सगळी जी काही चालू आहे त्याच्याप्रमाणे. तसं भारतीय जनता पार्टी ही जरी नावाला पार्टी असली तरी ती जिवंत हे असल्यासारखं आहे. म्हणून पार्टीला सुद्धा स्वतःचं घर पाहिजे ही सुरुवातीपासूनची भावना संपूर्ण भारतीय जनता पार्टीच्या सगळ्या लोकांमध्ये आहे. एक काळ असा होता की त्यावेळी ती स्थिती नव्हती भारतीय जनता पार्टीचं कार्यालय असावं. आता तुम्ही मुंबईत बरीच लोक जाता, मुंबईला जे आपलं कार्यालय आहे, पण त्या काळात असं होतं की कुठेतरी भाड्याचं कार्यालय घेतलं आणि आपण त्या त्या कार्यालयांमध्ये होतो. आपले स्वर्गीय गोपीनाथ मुंडे साहेबांना त्यावेळी असं वाटलं, जास्त काळ झाला नाही त्याला, 90-95च्या दरम्यान, की आपलं स्वतःचं कार्यालय असलं पाहिजे, आपण कोणाच्या तरी आश्रित म्हणून राहता नाही, एखाद्या नेत्याच्या घरी बसलो, एखाद्या नेत्याच्या जागेवर बसलो, अशा पद्धतीचं असतं नाही. म्हणून स्वर्गीय मुंडे साहेबांनी नरिमन पॉईंटला एक जागा घेतली त्या सगळ्या प्राप्त परिस्थितीमध्ये आणि महाराष्ट्र प्रदेशाचं कार्यालय सुरू केलं आणि त्यानंतर कालांतराने सगळ्या पक्षांनी त्या विभागामध्ये आपली आपली कार्यालय स्वागत केली. तुम्हाला माहित असेल की दिल्लीमध्ये सुद्धा भारतीय जनता पार्टीचं एक भव्य दिव्य असं मला वाटतं 25-26 एकरच्या 2 प्लॉटमध्ये सगळं कार्यालय एक सुरू आहे. आणि आता तर असं ठरलं की प्रत्येक जिल्ह्याच्या ठिकाणी आपलं कार्यालय असायला पाहिजे. आणि तुम्हाला कदाचित कुणाला माहीत नसेल पण कणकवलीला आपण 2.25 कोटी रुपयाची जागा घेतली 15 गुंठे आणि त्याच्यावर 26,000 स्क्वेअर फीटचं कार्यालय आपलं बांधून तयार आहे. त्याचं आता फर्निचर चालू आहे. त्या कार्यालयामध्ये अद्ययावत अशा सगळ्या गोष्टी आहेत. प्रत्येक सगळ्या विभागांना केबिन आहेत, प्रशिक्षण आहे, कॉन्फरन्सचा सगळा विषय आहे, मोठे 2 हॉल आहेत आणि याचं परिपूर्ण आपण करतोय. पण रवींद्र चव्हाण साहेब हे सगळ्या जगाच्या पुढे एक पाऊल असतात आणि त्यांनी अशी कल्पना आणली की कोकणामध्ये भारतीय जनता पार्टी रुजली पाहिजे, वाढली पाहिजे, तर कार्यकर्त्याला हक्काचं असणारं कार्यालय उपलब्ध झालं पाहिजे. म्हणून त्यांच्या संकल्पनेतून प्रत्येक तालुक्यामध्ये स्वतःचं भारतीय जनता पार्टीचं कार्यालय आपण घेण्याचं ठरवलेलं आहे. आपण काही ठिकाणी जागा बघतो, योगायोगाने या ठिकाणी गणेश आणि विजूने एक डेव्हलपमेंट सुरू केलेली, आपलेच कार्यकर्ते होते आणि त्यामुळे ही जागा आपल्याला लवकरात लवकर मिळाली आणि त्यांनी सुद्धा अत्यंत चांगल्या पद्धतीने सगळं पूर्ण करून दिलं. आज कुडाळला आपण जागा बघतोय, वैभववाडीत जागा बघतोय, दोडामार्गला जागा घेतलेली आहे, सावंतवाडीतही तो प्रकार झालेला आहे. त्यामुळे जिल्ह्यातल्या प्रत्येक तालुक्यामध्ये स्वतःचं कार्यालय आपलं निर्माण होईल. त्याच्यामध्ये मालवण सगळ्यात एक नंबरला आहे. इथलं कार्यालय तालुक्याचं कार्यालय म्हणून पूर्ण झालं. तर सगळ्या तुमच्या शुभेच्छा आहेत, तुमच्या सगळ्यांचं सहकार्य आहे, त्यासाठी धन्यवाद सगळ्यांना देतो. आणि या कार्यालयामध्ये असं यश भारतीय जनता पार्टीला मिळालं पाहिजे की 100% जो काही नारा आहे किंवा गेली 30 वर्ष 35 वर्ष जे कार्यकर्ते भारतीय जनता पार्टीशी एकनिष्ठ राहून काम करतायत, नव्याने सामील झालेले सगळेच कार्यकर्ता मंडळी भारतीय जनता पार्टीच्या कार्यप्रणालीवर, विचारप्रणालीवर आज खुश आहेत किंवा समरस झालेली आहेत. तर त्या सगळ्यांना एक चांगलं हे मिळण्यासाठी त्यांचं करिअर असेल, भारतीय जनता पार्टीची वृद्धिंगत होणं असेल, पार्टीचा विस्तार होणं असेल, हे सगळं या कार्यालयातून घडावं अशा पद्धतीच्या मी शुभेच्छा देतो. जसं बाबा म्हणाला तसं इलेक्शनवर बोलण्याचं काही नाही, कारण बऱ्याचशा गोष्टी आपल्या इथे ठरलेल्या आहेत, त्या वरिष्ठांपर्यंत गेलेल्या आहेत आणि त्याच्यामुळे त्या अनुषंगाने जे काही निर्णय होतील ते होतील, पण आपल्याला लढायचं आहे जे काही जसा काही विषय असेल त्याप्रमाणे. तर त्यामुळे सगळ्यांनी आपापली तयारी केली पाहिजे आणि भारतीय जनता पार्टीची जी काय शहरामध्ये, जी काय तालुक्यामध्ये, जी या विधानसभेमध्ये, जी या जिल्ह्यामध्ये ताकद आहे ती दाखवण्याची वेळ खरी तर निवडणुकीच्या माध्यमातून आपण दाखवून द्यायचं आहे. त्यामुळे सगळ्या कार्यकर्त्यांना मी शुभेच्छा देतो आणि सगळ्यांनी अत्यंत चांगल्या पद्धतीचं काम करून आगामी सगळ्या निवडणुकामध्ये 100% पार्लमेंट टू पंचायतचा जो नारा आहे तर तो सगळा परिपूर्ण होण्यासाठी सगळ्यांनी प्रयत्न करावेत. सन्माननीय राणेसाहेब असतील, सन्माननीय चव्हाण साहेब असतील, सन्माननीय पालकमंत्री असतील, या सगळ्यांनाच मी अशा पद्धतीचं कार्यालय भारतीय जनता पार्टीचं इथे निर्माण करण्यासाठी त्यांनी योगदान दिलं, त्या सगळ्यांना मी धन्यवाद देतो.
आणि आपल्या सगळ्यांना धन्यवाद देतो, शुभेच्छा देतो आणि आपली रजा घेतो. धन्यवाद.